नमस्कार मित्रांनो, नरखेडच्या रविवार बाजारामध्ये आलू, कांदे, मिरची, टमाटरचा जो भाव आहे तो दुपारी दोन वाजता वेगळा असतो आणि सायंकाळी सहा वाजता या किमतीमध्ये थोडा बदल होत असतो. तर आज अ, गुढीपाडवा आहे, तर सर्वप्रथम अ, सर्व नागरिकांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि अ, जाणून घेऊया नरखेडमधील अ, आजचा काय बाजारभाव आहे ते. प्रत्येक दुकानदाराला आपण विचारूया. सायंकाळचे सहा वाजलेले आहे. हा नजारा तुम्ही पाहून घ्या आधी. चला आता तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा रेट सांगतोय मी. या ठिकाणी पालक किती दिला? पालक किती दिली? पाच रुपये पालक. तुम्ही पाहू शकता लहानसा मुलगा या ठिकाणी पालक घेऊन बसलेला आहे. ठीक आहे भाऊ, कांदे वीस रुपये किलो. कांदे कांदे वीस रुपये किलो. सायंकाळी सहा वाजले, संपूर्ण गर्दी झालेली आहे बाजारात. कांदे वीस रुपये किलो. भाऊ, गोबीचं फूल पाहू शकता या ठिकाणी नरखेडच्या बाजारामध्ये दहा रुपयाला फूल. कुठलंही गोबीचं फूल का दहा रुपये. भाऊ टमाटर, टमाटर दहाले सव्वा पंधराले दोन किलो या ठिकाणी टमाटर पाहून घ्या. गर्दी पाहून घ्या दुकानामध्ये. आलू कांदा या ठिकाणी वीस रुपये किलो या ठिकाणी आलू कांद्याचा रेट पाहून घ्या नरखेडच्या या बाजारामध्ये.
चवळा दहाले प दहाले प चवळा.
भाऊ शिमला मिरची,
शिमला मिरची पंधराले प.
शिमला मिरची पंधरा पाव या ठिकाणी. बाजारामध्ये सध्या टमाटर अ, तुम्हाला स्वस्त दिसत आहे या ठिकाणी. आणखी पाहूया अद्रक लसूणचा काय भाव आहे सध्या. भाऊ फणस कसं दिलं? फणस नरखेडच्या रविवार बाजारामध्ये फणस विक्री करता आलेला आहे वीस रुपये पाव. तुम्ही पाहू शकता सायंकाळचे सहा वाजलेला आहे, सध्या रेट काही घसरलेला नाही. वीस रुपये पाव फणस या ठिकाणी. पाहूया अद्रक लसूण काय भाव म्हणतो बाजारामध्ये. भाऊ काय कसं दिलं लसण? शंभर रुपये किलो. तुम्ही पाहू शकता मोठ्या कळ्याचा लसण या ठिकाणी शंभर रुपये किलो. त्यानंतर लहान कळ्याचा हा ऐंशी रुपये किलो. लहान कळ्याचा आणि मोठ्या कळ्याच्या दरामध्ये सध्या बदल दिसून येत आहे. आणि भाऊ अद्रक, अद्रक या ठिकाणी ऐंशी रुपये किलो. तुम्ही पाहू शकता गाठ्याचा लसण या ठिकाणी. आणि या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी अद्रक लसूणचे गंज मांडलेले आहे. तुम्ही पाहू शकता ज्या पद्धतीने नागरिकांना पाहिजे त्या पद्धतीने ते घेतात. आणखी पाहूया काय म्हणतात भाजीपाला आजचा. सध्या बाजारामध्ये पूर्ण गर्दी झालेली आहे आणि गुढीपाडवा निमित्त बाजार भरलेला आहे. काय नवीन आलेलं आहे आजच्या बाजारामध्ये आपण पाहूया.
भाऊ मिरची किती? तीस रुपयाला अर्धा किलो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मिरचीचा रेट तुम्हाला सांगितला आहे मी. आणि भाऊ टमाटर दहा रुपये किलो. टमाटर सध्या या ठिकाणी नरखेडच्या बाजारामध्ये स्वस्त तुम्हाला मिळतात दहा रुपये किलो. या ठिकाणी पालक, सांबार आणि मेथी घेऊन एक मुलगा बसला, त्यांना आपण विचारूया काय रेट म्हणतो सध्या तो. सांबार भाऊ सांबार दहा रुपये गड्डी, दहा रुपये गड्डी. या ठिकाणी सांबार पहा, विक्री नवीन सांबार आलेला आहे. आणि पालक भाऊ, पालक फक्त पाच रुपये. आणि मेथी, नवीन मेथी, मेथी दहाच्या दोन. या ठिकाणी सर्व हिरवा भाजीपाला एकाच दुकानामध्ये मिळेल तुम्हाला. या ठिकाणी पाहून घ्या, बाजारामध्ये जेव्हा तुम्ही आले तर शेवचुडा घेतल्याशिवाय बाजार झाला असं आपल्याला कधीच वाटत नाही, म्हणून स्वस्त आणि मस्त या ठिकाणी शेवचुड्याचं दुकान लागलेलं आहे भाऊचं, पाहून घ्या. बाजारामध्ये या ठिकाणी सध्या आंबा आलेला आहे विकण्यासाठी पंधरा रुपये पाव, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर या ठिकाणी मिरची, भाऊ कारले
कारले पंधरा रुपये, पंचवीस पंचवीस अर्धा किलो.
पंधरा रुपये पाव, पंचवीसचे अर्धा किलो. तुम्हाला जर कारले आवडत असेल तर बघा,
इकडे आणखी नाही दुसरे.
मा-, लहान कारले, मोठे कारले या ठिकाणी ग्राहकांना ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने या ठिकाणी बाजारभाव सध्या स्थिर आहे, कुठल्याच, अ, अ, किमतीमध्ये अजूनपर्यंत बदल झालेला नाही. मात्र नेहमीप्रमाणे टमाटर घेण्यासाठी या ठिकाणी ग्राहकांची गर्दी तुम्ही पाहू शकता. सध्या नरखेडच्या या रविवार बाजारामध्ये गुढीपाडवा तो बाजार भरलेला आहे, त्यामध्ये सर्वात स्वस्त म्हणजे टमाटर तुम्हाला मिळेल दहा रुपये पाव. आणखी काय स्वस्त आहे मी तुम्हाला सांगतो आहे.
दहा पाव, दहा पाव, दहा पाव, दहा पाव. काय बेडी कारले शिमला दहा रुपये, दहा रुपये.
भेंडीचा भाव या ठिकाणी दहा रुपये पाव.
शिमला दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये. काय इकडे कारले बेडी चावरा दहा रुपये, दहा रुपये. पत्ता फुल दहा ते दोन, दहा ते दोन, दहा ते दोन. काय कारले बेडी शिमला दहा रुपये, दहा रुपये. काय बेडी कारले शिमला दहा रुपये, दहा रुपये. पत्ता फुल दहा ते दोन, दहा ते दोन.
भाजी डांगर कधी दिले? डांगर तीस रुपये फक्त. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बाबाजीने डांगर आणलेला आहे बाजारात विकण्यासाठी फक्त तीस रुपये किलो. तीस रत्नाळे तीस रुपये किलो, रत्नाळे तीस रुपये किलो. एकाच दुकानामध्ये सर्व भाजीपाला बघून घ्या तुम्ही. कांदा वीस रुपये किलो. कांद्याचा भाव सध्या या वेळेस
पानं फुकट आहे, पानं फुकट आहे, पानं.
भाऊ काय म्हणते हिरवी मिरची फक्त पंधरा रुपये पाव. तिखट आहे का मिरची? तिखट आहे का? या ठिकाणी हिरवी मिरची फक्त पंधरा रुपये पाव, पाहून घ्या. हा सध्या रविवार बाजारामध्ये आलू कांद्याचा भाव हा सध्या कमी झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहू शकता आलू कांद्याचा रेट ह्या ठिकाणी फक्त वीस रुपये किलो. कुठल्याच भावामध्ये बदल झालेला नाही. मात्र भाज बाजारामध्ये वेगवेगळ्या भाजीपाला आपल्याला पाहायला मिळतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नवीन भाजीपाला रत्नाळे आलेले आहे. या ठिकाणी बीट तुम्हाला दिसत आहे बाजारामध्ये. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी शेंदुळे फक्त चाळीस रुपये किलोमध्ये, चाळीस रुपये या ठिकाणी नवीन भाजीपाला या ठिकाणी संपूर्ण बाजारा भरलेला आहे. सायंकाळचे सहा वाजलेला आहे. आणखी तुम्हाला बाजारातील गर्दी दाखवतो आहे मी. काय म्हणतो रेट भाजीपाल्याचा तो सुद्धा आजच्या गुढीपाडवानिमित्त बाजार भरलेला आहे. बाजारामध्ये या परिसरामध्ये सर्वात जास्त गर्दी असते, कारण की इथे सर्व खाण्यापिण्याचं सामान मिळते. तुम्ही पाहू शकता मुरमुरे, फुटाणे, फिंगर, त्यानंतर या ठिकाणी जिलेबी, समोसा, चिवडा घेण्यासाठी नागरिकांची गर्दी बघा. आज गुढीपाडवा आहे, त्यानिमित्तानं बाजारात संपूर्ण भरलेला आहे. बघा नागरिकांची ब-, गर्दी बघा. सायंकाळचे सहा वाजलेला आहे, संपूर्ण बाजारा भरलेला आहे. कचोरी, समोसे, चिवडा, जिलेबी घेण्यासाठी या ठिकाणी.